शिवसेनेतर्फे साजरा होणार शिवोत्सव. सर्व विजयी खासदार आमदारांचा होणार भव्य नागरी सत्कार. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी तेवीस जानेवारी रोजी दरवर्षी शिवसेनेतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. यंदाही ही परंपरा जपत शिवसेनेतर्फे शिवोत्सव साजरा करण्यात येणार आहे. मागील अडीच वर्षांच्या कार्यकाळात तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी महाराष्ट्राच्या विकासाला गती दिली. याचीच पोचपावती जनतेनं लोकसभा विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि महायुतीला दिली. जनतेनं दिलेल्या या भरघोस मतरूपी आशीर्वादामुळे विजयी उत्सव साजरा करण्यासाठी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी मुंबईतील बीकेसी मैदान इथे संध्याकाळी सहा वाजता शिवोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात शिवसेनेच्या सर्व विजयी खासदार आमदारांचा भव्य नागरी सत्कार होणार आहे. त्याचबरोबर यावेळी सुप्रसिद्ध गायक सोनू निगम आणि अवधूत गुप्ते यांच्या सांगीतिक कार्यक्रमाची मेजवानी असणार आहे. चला तर बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, आपणही या कार्यक्रमात सहभागी होऊया आणि शिवोत्सव साजरा करूया.